एकत्र चर्चेना हा विषय आम्ही भेटू आम्हाला देणं होईल त्यांना योग्य असेल अशा गोष्टी असल्या तर पुढे जाऊ शकतो विषय काही अडचण नाही अजूनही ना। कार्यालयीन जे आम्ही काम केलं पाहिजे ते काम आम्ही करीत होतो एक महत्वाचं सांगली संदर्भात अजून डिस्प्यूट कायम आहे म्हणजे एकीकडे चंद्र पाटलांचं नाव तिकडे डिक्लेअर केलं उद्धव ठाकरेंनी ते पण त्यांना आश्वासन देतात की यंदा सीट आपली असेल आणि इकडे सांगलीची बैठक झाली ज्यामध्ये कलम झाले होते आणि मंडळी आहे सांगली आणि त्या मतदारसंघातली त्यांचं सगळ्यांची इच्छा आहे की सांगलीमध्ये आपल्याला निश्चित चांगलं यश येण्यासारखी स्थिती आहे आणि शिवसेनेलाही वाटतं उद्धवजींच्या की आपल्याला त्यांना स्थिती त्यांचा त्यांना आहे एवढाच तो भाग आहे एकत्र चर्चेना हा विषय आम्ही भेटू असं नाही नाही एक आमच्या जागा जरी शेअरिंग झालं आणि त्यांनी काही मागणी केली तर आम्ही आमच्या आमच्या कोठ्यातून आम्ही देऊ शकतो ना तसं काही नाही म्हणजे जे त्यांचा आकडा फक्त ते असं असलं पाहिजे का थोडस प्रॅक्टिकल असलं पाहिजे का आम्हाला देणं सोयीचं होईल त्यांना योग्य असेल अशा गोष्टी असल्या तर पुढे जाऊ शकतो का विषय काही अडचण नाही अजूनही प्रस्ताव त्यांना आहे हा दिलेला आहे त्यांनी परंतु शेवटी याच्या बाबतीत आम्ही तिघांची काही विचारविनिमय हा आम्हाला करावा लागेल परंतु आमची एक प्रामाणिक इच्छा आहे की वंचित आमच्या बरोबर असावी लोकसभा ग्रामीण लोकसभा इच्छुक आहेत आमच्याकडे लोक आमच्याकडे उमेदवार आहेत चांगले सक्षम उमेदवार आहेत आणि त्या सक्षम उमेदवारांना घेऊन आम्ही निवडणूक करणार आहोत काँग्रेसचे आमदार राजू पारवे हे भाजपाच्या वाटेवर चर्चा होती त्यांनी आता इथं आले ते असं नाहीये ते राजू पारवे काल होते आजही इथे आलेले आहेत मला समजत नाही की मीडियामधून कसे अशा चुकीच्या बातम्या जातात आणि त्याचं प्रसारण कसं होतं हे समजत नाही ते आता आले होते आमच्याकडे आणि तुम्हालाही भेटले राहुल गांधी महत्वाचा होते ना भाई नाही होते सर्व होते सर्व होते कदाच तुम्ही गर्दी स्टेज सुद्धा एवढं मोठं होत आणि इतके मोठ्या संख्येनं लोक तिथ स्टेजवर होते कदाचित तुमच्या कॅमेऱ्यातून ते आले नसतील तर सगळे दिसतील काही विषय चर्चेचे राहिलेले ते सुटतील लवकरच महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका